मीडिया आपल्या समोर बघते लक्षात खाली बसून घ्या फोटो दिसू द्या राजकीय नाहीये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या जवळ स्फूर्ती चौकात आज स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या काही हत्या घडल्या या महाराष्ट्रामध्ये हत्या घडलेल्या आहेत त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगरमध्ये गिरी गोसावी समाजाच्या आठ नऊ वर्षाच्या दोन चिमुरड्या मुलींची हत्या झाली एका भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या छोट्या मुलींची अतिशय निर्दय पद्धतीने हत्या झाली त्याचबरोबर आज पुणे शहरामध्ये आय टी इंजिनियर एक इंजिनियर असलेल्या मुलीची कोयत्यानं हत्या झाली आज पुण्यामध्ये या ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडतायत या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करून आज या श्रद्धांजली सभेमध्ये स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या काही हत्या झालेल्या आहेत या महाराष्ट्राची महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेची महाराष्ट्राची मान शर्मिने खाली घालणाऱ्या घटना आहे याचं समर्थन कुणीही करणार नाही पण गेल्या अनेक दिवसामध्ये या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांची जात शोधून गुन्हेगाराचा समाज शोधून त्या समाजाला गुन्हेगारीच्या कटकऱ्यामध्ये उभा करण्याचा प्रयत्न या बीड जिल्ह्यामधल्या पुढाऱ्यांकडून होतोय त्यांच्या या वृत्तीचा निषेध करण्यासाठी आजची ही निदर्शन ओबीसी बांधवांच्या वतीने होत आहे आता माझ्या समोर माता भगिनी खूप मोठ्या प्रमाणात इथं जमा आहे तरुण वर्ग इथं जमा आहे आम्ही कुण्याचं कधीही कुठंही समर्थन केलेलं नाही आमच्या नेतृत्वानं कुठेही समर्थन केलेलं नाही खऱ्या अर्थानं अशी वेळ कुणावरही येऊ नये शत्रूतल्या शत्रूवर सुद्धा अशी वेळ येऊ नये अशी मानणारी आम्ही सगळी माणसं आहोत परंतु काही नेते निवडून आले आणि एक नेता आरक्षणाच्या आंदोलनातून अपघातानं नेता झाला आणि त्याचा जो त्यांना त्यांना ही जी भाषा होती त्याची भाषा अन्न घेतली आणि त्यांच्या संघर्षामधून तो काल परवा म्हणाला की मी घरात घुसून मारेन खऱ्या अर्थानं हे जे वक्तव्य केलं हे वक्तव्य या महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्यामधल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधल्या जालना जिल्ह्यामधल्या परभणी जिल्ह्यामधल्या धाराशिव जिल्ह्यामधल्या लातूर जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये दहशत निर्माण करणारं वक्तव्य होत आम्ही गेली दहा पंधरा दिवस सहन करत होतो एका समाजाला टार्गेट करून सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या घटना घडत होत्या एखाद्या कार्यालयामध्ये गेलं आठ जात काढली जाते एखाद्या शाळा महाविद्यालयामध्ये गेलं आज्ञावावरनं जात काढली जाते एक अंजली दमान या नावाची एक सोशल वर्कर मध्ये आली मध्ये आणि त्या काय म्हणाल्या कि बीड जिल्ह्यामध्ये वंजारी जातीचेच अधिकारी आहेत त्या ताईंना माझ सांगणं आहे अरे गोर गरीबाची पोरं उस्तोड मजुराची पोर काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची पोर अभ्यास करून एमपीएससी ची परीक्षा दिवस अभ्यास करून देतात पोटाला चिमटा घेऊन ते अधिकारी झाले पोलीस अधिकारी असतील महसूल अधिकारी असतील प्रशासनामधली माणसं असतील तुम्ही त्या अधिकाऱ्यांची जात काढता आणि तो आष्टी पाटोद्याचा आमदार म्हणतो तुम्हाला खर तर त्याच्यावर टीका करायला मी इथं आलो नाही पण त्या माणसानं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच राजकारण सुरू केलं या माणसानं या माणसाची भाषा निवडणूक होईपर्यंत एक भाषा होती आणि निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर या माणसाची भाषा वेगळी होती अरे गुलाल पडला अंगावर अरे विजय झालेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावर टीका करतो पराभूत झालेल्या माणसाची भावना समजू शकतो ना पण निवडून आलेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावरती टीका करायला सुरुवात झाली धनंजय मुंडे निवडून नाही आली पाहिजेत यासाठी प्लॅन केला गेला बरोबर आहे का निवडून आला तर मंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला आणि मंत्री झाल्यावर पालकमंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला त्यावेळी काय स्वर्गीय संतोष भाई देशमुखची काय हत्या झाली होती का हत्या झाली होती का गेल्या वर्ष दीड वर्षांधे सुरेश सुरेशांना घास म्हणतो गॅंग्स ऑफ बीड गॅंग्स ऑफ बीड गॅंग्स ऑफ वासेपूर फिल्मी डायलॉग डायलॉग वाची सुरेशांना दासाला माझा एक विचार नाही एक विचार प्रश्न विचारतो मी या सुरेश दासा सुरेश दसांना अरे सुरेश धसे सुरेश तुम्ही आमदार झाला राह आमदार झाला राह तुम्ही ज्यावेळी अंतरवली सराटीमध्ये गोळीबार झाला गोळीबार झाला माझ्या पोलीस भगिनीवरती विनयभंग झाला त्यांच्या बाबतीमध्ये गोळीबार झाला बीड शहरामध्ये ओबीसीची घडता आणण्यात आली यावेळी बीड जिल्ह्यातला गॅंग ऑफ बीड या, या सुरेश धसाला दिसले नव्हते का त्यावेळी बीड जिल्ह्यामध्ये किती पिस्तुली सरकारनं दिल्या याची माहिती सुरेश धसांना नव्हती का सुरेश धस नावाचा माणूस स्वतःच्या राजकारणासाठी स्वर्गीय संतोष भाई देशमुखांच्या हत्येच राजकारण करतोय मला जबाबदारीने तुमच्या समोर सांगायचंय संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सांगितलेलं होत ही हत्या जातीच्या भन्नातून झाली नाही तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले जात आहेत मग आरोपींचे मग प्रत्येक घटना घडली आज पुण्यामध्ये घटना घडली मग त्या आरोपीची जात शोधायची आणि त्या जातीच्या विरोधात मोर्चा काढायचा का या महाराष्ट्रामध्ये तुम्ही या गावगाड्यामधल्या ओबीसी फटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना नेहमी दहशतीत ठेवण्याचं काम केलंय तो सोळंकी नावाचा आमदार तुझं जा घर जाळलं जात होत त्यावेळी आवाज उठवणारे छगनरावजी भुजबळ होते च्या क्षीरसागराचं घर जाळलं जात होतं त्याचा प्रतिकार करायला बीड जिल्ह्या मधला ओबीसी धावून आला दुर्दैवाने या हत्येला जातीचा रंग दिला जातोय अरे हत्येला कधी आरोपीला कधी जात पात धर्म असत नाही कुठलाही माणूस कधी गुन्ह्याच समर्थन करत नसतो इथं न्याय व्यवस्था आहे इथं पोलीस प्रशासन आहे इथं सी आय डी आहे आणि मला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा आहे या महाराष्ट्रातल्या ओबीसीनी आमच्या अठरा पगड जातीच्या लोकांनी भटक्या विमुक्त जाती लो जमातीच्या लोकांनी आम्ही तुमच्याकडे बघून माहितीला मतदान दिलंय तुम्हाला सत्तेमध्ये बसवले पण तुमच्याच पक्षाचा आमदार धनंजय मुंडे साहेबांच्या आडून या ग्रह विभागावर प्रश्न उपस्थित करतोय आणि त्या ग्रह विभागाचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत फडणवीस साहेब तुमचा पक्ष एका विचाराचा पक्ष आहे तुमचा पक्ष प्रभू रामचंद्राच नाव घेऊन राजकारण करतो हाच सुरेश थस नावाचा तुमच्या पक्षाचा आमदार प्रभू रामचंद्राच्या नावावरची जमीन सुद्धा हडप करतो शंभू महादेवाच्या नावाचा उतारा सुद्धा हडप करतो आणि त्याच सुरेश धसांना मला प्रश्न आहे आष्टी मधला आदिवासी समाजामधला फिल्ल्या समाजातला संजय उर्फ बिट्ट्या गायकवाड नावाचा तरुण अंजलीताई दमनिया आम्हाला त्या संजय उर्फ बिट्ट्या गायकवाडच्या आरोपीचा शोध तुम्ही लावून द्या कुठं गेला गायकवाड कुठं गेला तो आदिवासीचा पोरगा गरिबाच्या पोरानं भटक्या विमुक्ताच्या पोराची हत्या झाल्यानंतर त्याच्या विरुद्ध मोर्चे निघात आहेत खैरलांजी प्रकरण घडलं नगरमध्ये एका भंगी समाजाच्या पोराला वैरण कटिंगच्या मशीन मध्ये घालून त्याची हत्या केली गेली, -गेली। सुरेखा मांगे नावाच्या एका महिलेला काढून तिची हत्या केली गेली अरे या माणसांच्या हत्या झाल्या त्यावेळी आम्ही बांधवानी तुमच्या कुणाच्या विरोधामध्ये जातीचा आधार घेऊन मोर्चे काढले नाही गुन्हेगार हा गुन्हेगार असतो तुम्ही जे या स्वर्गीय संतोष भैया देशमुखाच्या हत्येच चा राजकारण चालू केलंय एका समाजाच्या विरोधामध्ये गडळ ओकण्याचं कार्यक्रम सुरू केलाय या तरुणांना तुम्ही टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय या सगळ्या गोष्टीच उत्तर तुम्हाला द्यावं लागेल अरे तुम्ही आमदार झाला खासदार झाला आमदार खासदार झाल्यावर सगळ्या माणसांचे तुम्ही आमदार खासदार असता तुम्ही जातीचे मोर्चे कसे काढता आणि स्वर्गीय संतोष यांना देशमुखांच्या श्रद्धांजली सभेमध्ये राजकीय नेत्यांना टार्गेट करता टाळ्या शिट्ट्या घोषणा मला वाटतय संतोष स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येच्या मागचं गांभीर्य या सुरेश धस आणि मनोज जरांगे नावाच्या माणसाने याच गांभीर्य कमी केलंय या महाराष्ट्रामध्ये अरे उठलं की सुटलं फिल्मी डायलॉग उठलं की सुटलं सुरेश थी टीव्ही वरती अरे या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत मी या हत्येचं समर्थन करायला मी इथं उभा नाही पण गाव गाड्यामधल्या ओबीसीचा आवाज असलेले पंकजताई मुंडे असो धनंजय मुंडे असोत भुजबळ साहेब असोत पडळकर साहेब असोत साहे अजून कोण माणसं असोत अरे आम्हाला नाही ना मंत्री होता येत आम्हाला नाही आमदार खासदार होता येत पण आमचे प्रश्न सोडवणारी माणसं आम्हाला तिथं पाहिजे आहेत तुम्ही त्यांना गुन्हेगार म्हणता कुठं कुठं तुमच्याकडे इव्हिडन्स आहे त्यांच्या विरोधामधला कुठं त्यांच्या विरोधामध्ये तुम्हाला पुरावे सापडलेत आणि वाल्मिकांनाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो धनंजय मुंडेंचे वाल्मिकांना बरोबर संबंध त्याच वाल्मिकांनाचे फोटो शरद चंद्रजी पवारांबरोबर आहेत त्याच वाल्मिकांनाचे फोटो जयंत पाटील सुप्रिया सुळे त्याच वाल्मिकांना फोटो सुरेश धसाम बरोबर आहे अरे तुमची माणसं निवडून आणायला वाल्मिकांना चालतात त्यांची माणसं राष्ट्रवादीची वाढ करायला वाल्मिकांना चालतात निवडणुका जिंकायला तुम्हाला वाल्मिकांना चालतात वर्षानुवर्षी या गोष्टी चालतात त्यांच्या स्किलचा उपयोग तुम्ही करून घेता आणि अचानक तुम्हाला काय काय सुस्त फक्त धनंजय मुंडे दिसतात मला वाटतय या माणसांना अडकवलं जात आहे गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे या मताचं मी पण हे जे काही राजकारण होतंय या ज्या काही गोष्टी घडतायत या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या मनामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या या गोष्टी आहेत तुम्हाला आम्हाला जाग राहावं लागेल एकत्र यावं लागेल न्याय व्यवस्थेवरती प्रभाव टाकणाऱ्या पोलीस प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या अरे ती सीआयडीची टीम आली सीआयडी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा सीआयडी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा ह्या जातीचा बाजूला काढा मग आता आपण सगळ्यांनी म्हणायचं का की यांच्या जातीचा बाजूला काढा बरोबर आहे का चुकीचं आहे जर विकणे नावाच्या अधिकाऱ्याला त्याची जात बघून बाजूला काढलं जात असेल तर मग आम्ही कुणाची जात काढायची आम्ही काढायची तुमची जात मला वाटत इथल्या न्याय व्यवस्थेवरती इथल्या सीआयडी वरती इथल्या पोलीस डिपार्टमेंट वरती इथल्या प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी या बीड जिल्ह्यामधल्या खासदाराकडून आमदाराकडून होत आहेत तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी जागं राहिलं लो पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आलं लो पाहिजे या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतायत ज्या शरदचंद्रजी पवारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं त्या शरदचंद्रजी पवारांना माझे काही प्रश्न आहेत पवार साहेब ज्या पुणे शहरामध्ये एक दोन दिवस असे जात नाहीत की यांच्या माध्यमातून हत्या होत नाही आजच एका आय टी इंजिनियरची एका मुलीची हत्या झाली कोयत्यानं राजगुरुनगर मध्ये मी मगाशी उल्लेख केला दोन आठ नऊ वर्षाच्या दोन मुलींची हत्या राजगुरुनगर मध्ये झाली ज्या पुणे जिल्ह्यातल्या गँगवार वरती मुळशी पॅटर्न नावाचा चित्रपट येतो त्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये शरदचंद्रजी पवार नावाचा माणूस कधीही त्यांना भेटायला गेला नाही कधीही त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं नाही शरद चंद्रजी पवार अंतर्वली सराटीला येऊन गेले आणि ये महाराष्ट्रात काय झालं तुम्ही बघितलंय पवार बीड जिल्ह्यामध्ये आले त्यानंतर काय झालं तुम्हाला माहिती आहे हेच शरद चंद्रजी पवार सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाला भेटायला गेले का हेच शरद चंद्रजी पवार त्या राजगुरुनगर मधल्या मुलींच्या किरी कोसावी फटक्या मुक्त जाती जमातीच्या मुलीच्या पालकाला भेटायला गेले का या प्रश्नाची उत्तर दुर्दैवानं नाही अशी आहेत म्हणजे राजकारण आणि राजकारणाच्या माध्यमात जर आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जात असेल तर तुम्हाला आम्हाला रस्त्यावरची लढाई सुद्धा लढावी लागेल काही माणसं बोलली खाचकीच बोलली ते तर नाव घेत नाही म्हणे धनंजय मुंडे पालकमंत्री नाही पाहिजे का बर नाही माहितीये काय त्यांच्या घरी आम्ही जायचं का म्हणे आमची कामं घेऊ कमीपणा वाटतो कमीपणा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमच्या बीड जिल्ह्यात काम करायचं का तसेच धाराशिव जिल्ह्यामधली लोक आम्हाला पालकमंत्री नको म्हणजे बहुजन समाजातल्या लोकांनी राजकारण करायचं नाही राजकारणात पुढं आलं तर त्यांना टार्गेट करायचं मग भुजबळ साहेबांचं मंत्रिपद डावलणं असो की पडळकरांचं मंत्रिपद डावलणं असो की मग आता कोणाला तरी टार्गेट करणं असो मला वाटतं या सगळ्या परिस्थितीला तुम्ही आम्ही